नमस्कार अमरावतीकरांनो, चला तर आज आपल्या अमरावती जिल्ह्यामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. अमरावती जिल्ह्यामधील यावली शहीद या गावी दोन एकर शेती आहे विक्रीला. एकरी पंधरा लाख रुपये एकर असा भाव आहे. तर चला बघूया ह्या शेती. इथे येण्यासाठी दोन रस्ते आहे. एक वलगाव मार्गे शिराळा फाट्यावरून दहा किलोमीटर अंतरावर, तसेच मोर्शी वरुड रोडवरून माहुलीपासून पाच किलोमीटर अंतरावर. बघू शकता बोर्ड, मोझरीतून बावीस किलोमीटर. यावली शहीद येथील मंगल कार्यालयापासून सरळ आतमध्ये एक किलोमीटर अंतरावर ही शेती आहे. ही शेती बघू शकता, पांदन रोड टच शेती आहे. या शेतीमध्ये डायरेक्ट आपण टू व्हीलरने जाऊ शकतो. फोर व्हीलर पण जाते, पण पावसाळ्यात जात नाही. शक्यतो पावसाळ्यात टू व्हीलर पण जाणे अवघड आहे, पण जाते गाड्या. बघू शकतो अशा प्रकारे पांदन रोडवरून आल्यावर आपल्याला ही दोन एकर शेती पाहायला मिळते. बघू शकता या शेतीतील माती काळसर रंगाची या शेतीतील माती आहे. या शेतात विहीर नाही आहे आणि बोरवेल पण नाही आहे. ज्यांना विहीर खोदायची आहे किंवा बोरवेल करायचा आहे, इथं केल्यावर पाणी लागू शकते, कारण की आजूबाजूच्या शेतामध्ये विहीर आहे आणि तिथं बघू शकता बाजूचं शेत, ज्या शेतामध्ये आपल्याला संत्रा वगैरे पण पाहायला मिळतो. म्हणजे इथं पाण्याचं प्रमाण आहे, जे की आपल्याला या व्हिडिओमध्ये दिसत आहे. ही शेती अमरावतीपासून सत्तावीस ते अठ्ठावीस किलोमीटर अंतरावर स्थित आहे. यावली शहीद या गावी दोन एकर शेती आहे. एकरी पंधरा लाख रुपये एकर. या शेतीची संपूर्ण किंमत तीस लाख रुपये सांगितली आहे, तरी पण या शेतीची किंमत कमी जास्त होऊ शकते. बघू शकता आजूबाजूच्या शेतीमध्ये विहीर आहे आणि तेथील हिरवगार उत्पन्न आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला भेटते. बाजूच्या शेतीमध्ये संत्रा आहे आणि जवळपास ही शेती गावापासून एक किलोमीटर अंतरावर आहे. अर्जंटमध्ये ही शेती विक्री आहे. ज्यांना कोणाला ही शेती विकत घ्यायची असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. आमचा संपर्क नंबर आहे अठ्ठ्याऐंशी झिरो साठ अडतीस नऊशे पन्नास. पुन्हा एकदा आमचा संपर्क नंबर आहे अठ्ठ्याऐंशी झिरो साठ अडतीस नऊशे पन्नास. धन्यवाद.